विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोठे किती फॉर्म आले या सिरीजमधील पाचव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांचा आणि काही विद्यार्थ्यांचा याला विरोध आहे की कोठे किती फॉर्म आले हे सांगणे चुकीचं आहे. तर ते कशा प्रकारचं चुकीचं नाही हे दोन शब्दामध्ये माझ्या मताने मी सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा कोणतंही मेरिट कोठे किती फॉर्म आले याच्यावरती ठरत नाही, विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरती ठरते, कॅटेगरी वाईज ठरत असते. त्यासाठी फ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये विद्यार्थ्याची कॅटेगरी सांगत नाही, प्लस आपण विद्यार्थी जो मेल आहे की फिमेल आहे हे देखील सांगत नाही. त्याच्यामुळे हे कोणतेही सांगणे चुकीचं नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला देखील याची माहिती द्यायची असेल कुठे किती फॉर्म आले तर पुरावेसहित तुम्ही माझ्या चौऱ्याण्णव बघू शकता चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती व्हॉट्सअप पुराव्यासहित माट पाठवायचे आहे. आपण खोटी माहिती पाठवायची नाही, ठीक आहे. डिटेल्समध्ये आपण माहिती बघूयात. खूप सारे विद्यार्थी विचारत होते की मुंबईची माहिती द्या, तर मुंबईचा स्वतः फॉर्म मी एका विद्यार्थ्याचा आता साडेसात वाजता भरलेला आहे, त्याची देखील डिटेल्समध्ये माहिती देणार आहे. त्याच्या अगोदर छोटीशी माहिती तुम्हाला इथे सांगून घेतो. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना सरावासाठी सर्वात बेस्ट पुस्तके म्हणजे पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. दोनही पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहे. प्रसिद्ध असे लेखक विठ्ठल नागनाथ राऊतवार यांनी लिहिलेली आहेत. दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेले आहे. तुम्हाला सरावासाठी सर्वात बेस्ट हे पुस्तक ठरणार आहे. सर्वत्र महाराष्ट्रामध्ये दोन्ही पुस्तके उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून स्मार्ट स्टडी नांदेड यांची पोलीस भरतीसाठी सरावासाठी पुस्तके पाहिजेत असे म तुम्ही विचारा, तुम्हाला सर्व पुस्तके या ठिकाणी डिस्काउंटमध्ये किमतीमध्ये कमी किमतीमध्ये भेटून जातील. जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून देखील तुम्ही खरेदी करू शकतात. मित्रांनो, आपल्याकडे तीन घटकांची माहिती आहे आणि स्वतः मी भरलेले फॉर्म असल्यामुळे या ठिकाणी एकदम खरी माहिती, ऑथेंटिक माहिती तुम्हाला भेटणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता कोणता आहे इथं, तर constable police, constable police S P Gadchiroli. गडचिरोलीचे खूप विद्यार्थी विचारत होते. तर एकूण आजपर्यंत अर्ज आलेले आहेत एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर. किती? एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर पुराव्यासहित तुम्ही इथे बघू शकता. किती? तर एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर गडचिरोलीला अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड, एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंडला एकूण अर्ज आलेले आहेत दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी. किती? दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी अर्ज आलेले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंडला दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी अर्ज आलेले आहेत. आणि खूप विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न येणारा, मुंबई जिल्ह्याची डिटेल्समध्ये मी स्वतः हा फॉर्म मी स्वतः हा फॉर्म किती वाजता भरलेला आहे? तर साडेसात वाजता चौदा नोव्हेंबर आज रोजी भरलेला आहे एका विद्यार्थ्याचा फॉर्म. तर येथे डिटेल्समध्ये झूम करून मी तुम्हाला इथे माहिती दाखवतो. तर police constable C P Mumbai, आता इथं टोकन क्रमांक, इथे मी पेमेंट देखील केलेलं आहे प्रिंट प्रिंटचं. तर इथे बघू शकता, इथे टोकन क्रमांक आहे पंधरा हजार दोनशे बहात्तर. किती? पंधरा हजार दोनशे बहात्तर एवढे अर्ज म्हणजे टोकन क्रमांक आहे. आणि एकूण ॲप्लिकेशन फॉर्म किती आहेत? तर बघू शकता इथे किती, तर बारा हजार दोनशे चोवीस एवढे आत्तापर्यंत फॉर्म आलेले आहेत सी पी मुंबईला. आणि तुम्हाला आत्तापर्यंत एवढी सांगतो, नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरलेले नाहीत. ठीक आहे, आत्तापर्यंत फक्त दहा टक्के विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे. तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्यानंतर जर तुम्हाला माहिती पाठवा, अगर नका पाठवू, जर पाठवायची असेल, विश्वास असेल आपल्यावर, तर चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा, बघू शकता चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲप करून तुम्ही पाठवू शकता तुम्ही माहिती. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा.